स्वातंत्र्य सैनिकांचे बलिदान मी सदैव लक्षात ठेवीन. लाखो बलिदानानंतर मिळालेले हे स्वातंत्र्य टिकवण्यासाठी मी तनमन धनाने प्रयत्न करीन. सर्व जाती धर्माची लोक ही भारत मातेची लेकरं आहेत असे मी मानतो. मी सर्वांचा आदर करेन आणि कधीही हिंसा किंवा द्वेष करणार नाही. मी महिलांचा आदर करेन. मी कधीही अंधश्रद्धांना बळी पडणार नाही. संविधानानुसार जगणे हेच माझे आपल्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना खरे अभिवादन असेल, कारण संविधानाचे पालन करणे हीच खरी देशभक्ती आहे असे मी मानतो. जय हिंद, जय संविधान.